मित्रांनो, कॉन्स्टेबल मंजू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये व्हिडिओ सुरू करण्याअगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल ना मित्रांनो, तर आता लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या मित्रांनो, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ लगेचच ना तुमच्या मोबाईलवरती पोहोचतील. मित्रांनो, या मालिकेच्या आजच्या भागामध्ये तर आता पोलीस स्टेशनमध्ये पडवळला पाहण्यासाठीच एक स्थळ आलेलं असतं आणि मग सत्या ती जी मुलगी आलेली असते ना, त्या मुलीच्या आईबाबांना बोलत असतात की पडवळ कसा चांगला आहे आणि कसा नाही. नाही म्हणजे दिवाळीला सुट्ट्या असूनही माझ्या भल्यासाठी, माझ्यावर नजर ठेवण्यासाठी, माझ्या जीवाला धोका आहे म्हणून स्वतः बिचारे आमच्या घरी राहून माझी काळजी घेत आहे, मला प्रोटेक्ट करताय. त्यानंतर ती जी मुलगी असते ना, तिचे आईबाबा बाहेर आलेले असतात. त्या दोघांचीही नजर आता सत्यजितकडे जाते आणि आपल्या मुलीचं लग्न या पडवळसोबत लावण्याऐवजी आपण सत्यजितसोबतच लावून दिलं तर, असं त्यांच्या मनामध्ये ना चर्चा सुरू असते. आणि सत्याचं लग्न झालंय का नाही हेच ना ते आता बलमाला विचारू लागतात. तर बलमा बोलू लागतो, तुम्हाला सत्यजित सोबत काय करायचंय, जे विचारायचंय ना ते तुम्ही पडवळबद्दल विचारा ना, पडवळबद्दल मला खूप काही माहिती आहे बरं का. त्यानंतर पडवळ त्या मुलीला बोलत असतो, नाही म्हणजे तुमच्यावर अशी बळजबरी नाही आहे ना की तुमचे आईबाबा माझ्यासोबत लग्न लावताय म्हणून, तसं जर असेल तर तुम्ही मला आत्ताच्या आता सांगू शकता बरं का तसं. तर ती मुलगी बोलू लागते, नाही तुम्ही मला आवडला ते, पण कसं आहे ना, मला जरा वेळ हवा आहे. तर आता इकडे मंजूसुद्धा तिथेच असते आणि त्या दोघांचे बोलणे आता ती ना ऐकत असते. आणि आता मंजू त्या मुलीला बोलू लागते, नाही म्हणजे तुम्हा दोघांचं ठीक आहे, परंतु पडवळ चांगले का नाही, यांच्या पास्टमध्ये त्यांनी काही केलेलं असेल तर, त्यांचं अफेअर असेल तर, असं ती ना मुद्दामच ना त्यांच्या मनामध्ये शंका निर्माण करत असते. आणि मग आता सर्वजण बाहेर येऊन उभे राहतात. तर ती जी मुलगी असते ना ती सत्याच्या शेजारी जाऊन उभी राहते. आणि मग काय, त्या मुलीची जी आई असते ना, सत्याने त्या मुलीला असं सोबत पाहून ती आता बोलू लागते, मस्त जोडा दिसतोय बरं का तुमचा. ती जेव्हा असं बोलते ना तेव्हा मंजूच्या तळपायाची आग आता मस्तकात जाते. खरं तर ती सत्याला असं बोलते म्हणून ती आता बोलू लागते, पडवळ यांना आत्ताच्या आता चौकीमध्ये टाका. असं बोलल्यानंतर ते जे स्थळ आलेलं असतं ना ते घाबरून जातं आणि बोलू लागतो, सॉरी सॉरी मॅडम, आमच्याकडून खूप मोठी चूक झाली, आम्ही येतो. आणि मग सत्या मंजूचा हात पकडून तिला आतमध्ये घेऊन येतो. आणि मग काय, सत्यजित मंजूला जा विचारू लागतो की वाघमारे, अहो काय केलं तुम्ही, आलेलं स्थळ तुम्ही पळून लावलं. तर आता मंजू बोलू लागते की हो, कारण एखाद्या मुलीचा जर असा विश्वासघात होत असेल ना, तर तो मला अजिबातच होऊ द्यायचा नाहीये. तर सत्य बोलतो, तुम्हाला काय वाटतंय हे लग्न माझ्यामुळे मोडलंय? तर मंजू बोलते की हो, लग्न माझ्यामुळेच मोडलंय, कारण मला एका खुन्या व्यक्तीसोबत राहायचं नव्हतं म्हणून. सत्य दिवसभर घरी आलेला नसतो म्हणून माया चिंतित असते. सपना आता बोलू लागते, मला तर वाटतंय ना की तो नक्कीच ना त्या मंजूला भेटण्यासाठी गेलेला असणार. आणि ती लगेच जयदेवला बोलवते आणि जयदेवला बोलू लागते, आत्ताच्या आता मला पोलीस स्टेशनमध्ये घेऊन चाल जयदेव. जयदेवसुद्धा लगेचच ना गाडी स्टार्ट करतो. त्यानंतर गाडी स्टार्ट करताच ना मंजू सत्याला घेऊन त्या ठिकाणी घरी पोहोचलेली असते आणि त्या ठिकाणी मंजू आता सगळ्या स्टाफला बोलत असते, एकदमच बारकाईने या घरावर तुम्हाला नजर ठेवायची आहे. त्यानंतर माया आता बोलू लागते, कुणालाच कुणावरती नजर ठेवायची ना गरज नाहीये. आणि मग मंजू आता बोलू लागते, तुम्ही कोणीही मध्ये बोलायचं नाहीये, कारण तुमच्या घरामध्ये कालच ना एक गुंड घुसलेला. त्यानंतर आता अमृताचा जो नवरा असतो ना, आता अजूनही तो TV बघतच बसलेला असतो. अमृता त्याला बोलत असते, अहो आंघोळ करून घ्या तुम्ही. तर तो तिच्यासोबत ना आता भांडू लागतो आणि आता मंजूची त्या ठिकाणी एंट्री होते. आता मंजू आल्यानंतर लगेच ना तो बोलू लागतो, अहो तुमचीच वाट बघत होतो आम्ही. तर आता मंजू बोलू लागते, बरं मला जेवण झाल्यानंतर लगेचच ना इथून निघायचंय बरं का. तर आता आई बोलू लागते, एवढं लवकर जाऊन तुम्हाला काय करायचंय बरं? तर आता मंजू बोलते, अहो जायचंय मला. आणि मग पुढे सर्वजण रेडी होऊन गेलेले असतात. आज पाडवा असतो तर मंजूसुद्धा रेडी झालेली असते आणि मंजूच्या मनामध्ये सत्यजितबद्दल जो काही गैरसमज निर्माण झालेला असतो ना, खरं तर तो दूर करायचा असतो मंजूला. आणि मग सत्या घरी येतो आणि मंजूला बोलू लागतो की वाघमारे बोलायचं मला, तुमचा माझ्याबद्दल खूप मोठा गैरसमज झालाय. तोच आता मायासुद्धा मागे आलेली असते आणि आता मायासुद्धा बोलू लागते, काही गरज नाहीये या नेबलटला मागे जे काही घडलंय ना ते सांगायची, कारण हिची ती परिस्थितीच नाही जाणून घेण्याची सत्या, असं माया मंजूला टोचमार करून ना बोलत असते. मित्रांनो, नेमकं असं काय झालेलं असेल बरं ज्यामुळे सत्याने मंजूमध्ये दुरावा आलाय? तात्यासाहेब की माया या दोघांपैकी नक्की कोणी या दोघांमध्ये असा दुरावा निर्माण केलाय ज्यामुळे दोघात असे मोठे गैरसमज झाले? हे पाहण्यासाठी आपल्या चॅनल आताच ना सबस्क्राईब करून टाका मित्रांनो.